अकोल्याच्या भंडाराज गावच्या भूमिपुत्राने जम्मू काश्मीर येथे गेल्या 17 वर्षांपासून सेवा दिली आहे. दरम्यान अकोल्याच्या पातूर तालुक्यातील भंडाराज येथील राजेश बाबाराव इंगळे लष्करातील सैनिक यांची सेवानिवृत्ती झाल्यानंतर रेल्वे स्टेशन येथून शहरातून डीजे लावून जल्लोषात मिरवणूक काढली. शहरात अशोक वाटिका येथे महापुरुषांना अभिवादन करून त्यांनी आपले विचार व्यक्त केले. देशसेवा हीच प्रथमतः सेवा असून बाकी सर्व काही नंतरचे, असं मत सैनिक हवालदार पदावर निवृत्त झालेले राजेश इंगळे यांनी व्यक्त केलं आहे.
सर्वात प्रथम तर मला 17 वर्ष देशसेवा केली याचा अभिमान आहे, गर्व आहे. आणि जसा मी ज्या परिस्थितीत फौजमध्ये गेलो होतो, भरती झालो होतो, तशी शरीरयष्टी घेऊन मी वापस आलो याचा पण सुद्धा मला अभिमान आहे. अशा प्रकारे माझी 17 वर्ष विभिन्न स्टेट वगैरे वगैरे जागी मी ड्युटी केलेली आहे आणि 17 वर्षाचा कालावधी पूर्ण करून हवालदारीमध्ये मी पेन्शन आलेला आहे. नागरिकांना तर एकच सांगू शकतो, नौजवानांना, की भाई देशाची सेवा हे सर्वात प्रथम सेवा आहे. ठीक आहे, उसके बाद सब कुछ करना. भरपूर 3-4 वेळ झालेला आहे. त्यामधला एक प्रसंग आठवते मला. लगभग मेंढर सेक्टर LOC वर होतो मी. तिथं इन्फिल्ट्रेशन चालू होतं, तेव्हा आम्हाला फायरचा म्हणजे CFB cease fire control आम्ही खोलला होता. तेव्हा म्हणजे तरी 5 मार्च रोजी आम्ही खोलला होता. तो प्रसंग मला खूप आवडतो, आठवतो, कारण तो प्रसंग असा होता की तिथं बराच आता खायला काही नाही, काही नाही, पण तरी एक जज्बा होता की नाही, फायर करायचा म्हणजे करायचा, समोरच्याला मारायचं म्हणजे मारायचं. असे दिवस ते आठवतात कधी कधी.